मंडळी, गोदावरी कुंडात स्नान करून झालं आपलं आणि आपण आता पुढच्या पूजेसाठी जाणार आहे. मी गुरुजींशी बोललो, गुरुजी म्हणाले की पूजेचं आतलं काही दाखवू शकत नाही, पण तुम्ही माहिती म्हणून सांगू शकता. नारायण नागबळी विधीचं हे सांगायचं झालं तर ॲक्च्युली ती विधी आपण पितृदोषासाठी करतो. म्हणजे जे पितृदोष आपल्याला असतं, म्हणजे अजून तर काय वाटत नाही ॲड होईल असं. मम्मीने पहिला तुकडा मोडला आहे, मम्मी पहिला तुकडा खाणार आहे. काय ना बाकी काय असेल? बघूया. पप्पांनी तर अर्धे रात्र वैराम केलं. सुप्रभात मंडळी. थोडंसं झोप असं झोपलेलं आहे असं वाटेल, पण आपण आता आपल्या गुरुजींनी बोलवलं आणि आपण पहिली जी आजची पूजा आहे त्याच्यासाठी निघालो आहे. गुरुजींना आपण परमिशन घेऊ की चालेल का असं व्हिडिओ व्हिडिओ केलं, त्यानंतर मी तुम्हाला सगळं दाखवेन. थंडी एकदम वन साईड आहे. म्हणजे गुरुजींचं घर आहे ते. म्हणजे निसर्ग बघा नाशिकचा त्र्यंबकेश्वर. आजूबाजूला पूर्ण डोंगर आहे आणि मध्ये मंदिर आहे. आणि हा गौतम तलाव. मंडळी, गोदावरी कुंडात स्नान करून झालं आपलं आणि आपण आता पुढच्या पूजेसाठी जाणार आहे. मी गुरुजींशी बोललो, गुरुजी म्हणाले की पूजेचं आतलं काही दाखवू शकत नाही, पण तुम्ही माहिती म्हणून सांगू शकता. आणि पूजा आपण असं काही लोकांचं असतं म्हणणं की आपण कुठली पूजा करायला चाललो तर सांगायचं नाही ना, असं नाही तसं नाही, पण असं काही नसतं. गौमाता, असं काही नसतं. आपण पूजेची जी काही माहिती असेल ती सांगू शकतो. तर आता बघूया. तर मंडळी, आपली आजची नारायण नागबळीची पहिली विधी असते ती आज झाली आहे. मी गुरुजींना विचारलेलं तर ते म्हणाले पूजा बिजा काय दाखवू शकत नाही, पण तुम्ही माहिती देऊ शकता. आणि काही लोकांचा गैरसमज असतो की आपण कोणतीही पूजा करत असतो किंवा तर ती कोणाला सांगायची ना. म्हणजे मला केतन पण सारखा बोलवतं की तू ब्लॉगमध्ये सांगू नकोस, सांगू नकोस. तर मी गुरुजींना विचारलं, ते म्हणाले सांगण्याने काही होत नाही, तर तुम्ही सांगू शकता. तर मी म्हणजे जे इन शॉर्ट जेवढं सांगता येईल तेवढं फटफट सांगतो की ही पूजा नक्की काय असते आणि कशा संदर्भात असते. ॲक्च्युली नारायण नागबळी विधी पूजा ही आम्हाला <clears throat> 5-6 वर्षापूर्वी आम्हाला सांगितलेलं, स्वामींनी सांगितलेली करायला. थोडेसे घरी भरपूरच भरपूरच मोठे मोठे प्रॉब्लेम चाललेले. काही जे माझे नातलग आहेत किंवा जे काही जे मला जास्त जवळचे आणि जे चांगले ओळखतात त्या लोकांना माहिती आहे की आमच्या घरात खूप मोठे मोठे प्रॉब्लेम झालेले आणि त्यानंतर आम्ही ती विधी केलेली. नारायण नागबळी विधीचं हे सांगायचं झालं तर ॲक्च्युली ती विधी आपण पितृदोषासाठी करतो. म्हणजे जे पितृदोष आपल्याला असतं, म्हणजे ॲक्च्युली माझ्या सांगण्यावरून ते जे भट होते ते व्यवस्थित सांगत होते, पण ते शूट आपण करू शकत नव्हतो. पण मी माझ्या शब्दात समजवतो की पितृदोष ज्यांना असतो असं कुटुंब किंवा असं व्यक्ती ती पूजा करू शकतो. ॲक्च्युली आपलं एखादं कुठलं काम असेल किंवा काही असेल तर ते होत नसतं म्हणा, किंवा सतत त्यांना काही ना काहीतरी अडथळे येत राहतात, तर त्यासाठी आपण ही पूजा करतो. ह्या पूजा करण्याचं केल्याने नंतर काय होतं तर आपल्या 7 पिढ्या आधीचे जे काही आपले जे काही पूर्वज आहेत, जे काही पित्र आहेत आपले, त्यांच्यापैकी कोणी म्हणजे कोण ॲक्सिडेंटली ऑफ होतो, कोणी अगदी एकदम त्रास होऊन होऊन ऑफ होतो, किंवा कोणी म्हणजे असं एकदम काही ना काहीतरी असं आकस्मिक ज्याचं निधन झालेलं असतं, तर अशा व्यक्तींसाठी ॲक्च्युली ही पूजा आपण करतो. त्यांच्या आत्म्याला शांती किंवा त्यांच्या आत्म्याला आपण म्हणजे पुढे आपल्या धर्माप्रमाणे ज्या काही गोष्टी आहेत की पुढचा जन्म किंवा पुढे म्हणजे ह्या पृथ्वीलोकावरती त्यांचा जो वास चालू असतो किंवा त्यांचा जो वावर असतो तो सोडून ते पुढे जातील अशा हिशोबाने आपण ती पूजा करतो. त्याच्यासाठी ती पूजा केली जाते. ह्या पूजेचा आम्हाला लास्ट टाईम आम्ही जेव्हा केला आम्हाला खूप बऱ्यापैकी फरक पडलेला, बऱ्यापैकी म्हणजे खूपच चांगला फरक पडलेला. माणूस म्हटलं, आयुष्य म्हटलं तर थोडेफार काही ना काहीतरी प्रॉब्लेम असतात, पण जे मोठे मोठे आपल्याला जे काही आपला आउट ऑफ सिलेबस असतं कधी कधी आपल्याला माहीत पण नसतं आणि अचानक एखादा संकट ते काय होतं, ह्यासाठी ही जे काही पूजा आहे ती केली जाते. दुसरी गोष्ट जी आपली जे आपले 7 पिढ्यांचे पित्र आहेत म्हणा किंवा कोणी आपले चुलत असतील, सख्खे असतील, या सगळ्यांसाठी ती पूजा आपण करतो. आणि आपण पूजा केल्याच्या नंतर हा मेन पॉईंट आहे, लक्षात ठेवा प्रत्येकाने. अरे माशी, हां, आपण पूजा केल्याच्या नंतर, सॉरी माशी आली, आपण पूजा केल्याच्या नंतर त्या पित्रांकडून आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही असं शास्त्रात सांगितलेलं आहे. असं आम्हाला त्या भटजींनी पण सांगितलं की आपण पूजा करतो तर ती पूर्ण घरासाठी नाही होऊ शकत. तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी करताय तर ती तुमच्यासाठीच लागू होते आणि ती तुम्हाला म्हणजे त्याचं जे काही फळ असेल, जे काही पित्र असतील ते तुम्हाला कधी त्रास देत नाही. त्रास द्यायचं पण कारण असं असतं की त्यांच्या काही इच्छा आकांक्षा राहिलेल्या असतात. त्रास म्हणजे असं त्यांच्या जे काही इच्छा आकांक्षा राहिलेल्या असतात त्यांना आपण त्यांची पुढची पिढी असते किंवा काय असतं तर त्यांना आपल्याकडून पूर्ण करून घ्यायचे असतं किंवा आपल्याकडे त्यांची इच्छा सारखी ते लोकं हे करत राहतात. मग काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स हे ते असं होत राहतं. तर मोस्ट ऑफ the लोकांना भट किंवा हे असे जे काही प्रॉब्लेम्स असतात ते सांगितल्याच्या नंतर भटजी लोकं सांगतात की तुम्ही ही विधी करून घ्या. आणि ही विधी फक्त 4 ठिकाणी होते, ज्या 4 ठिकाणी कुंभमेळा होतो. महाराष्ट्रामध्ये आपला त्र्यंबकेश्वरला होते, कारण की ह्याच्यात पण मी थोडंसं म्हणजे मी पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेन की इथे काय काय आहे किंवा काय कसं काय आणि इथेच का होते ते. पण 4 कुंभमेळा जिथे 4 ठिकाणी होतो त्या कुंभमेळ्याच्या ठिकाणीच ही विधी केली जाते, बाकी कुठेही केली जात नाही. जर कोणी म्हणत असेल की इकडे पण होते तिकडे पण होते तर नाही, ही विधी फक्त कुंभमेळा ज्या 4 ठिकाणी होतो त्या 4 ठिकाणीच. म्हणजे मला प्रयागराज एक माहिती आहे, आपला एक नाशिकचा जो कुंभमेळा होतो तो, आणि I think Haridwar पण आहे. आता मी 4 नावं नंतर सांगतो तुम्हाला नक्की कोणते ती. तर ह्या ठिकाणी होतं. महाराष्ट्राचा तर मोस्ट ऑफ the इकडेच होतं. तर असं कोणाला वाटत असेल किंवा असं कोणाला म्हणजे जाणवत असेल असं काही खूप मेजर, छोट्या मोठे नाही प्लीज, छोट्या मोठे प्रॉब्लेम्स नाही. आयुष्य म्हटलं तर छोटे मोठे प्रॉब्लेम असतात, पण मेजर काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही चौकशी करून किंवा ही विधी अशी जरी करून घेतलात तरी खूप चांगलं आहे. म्हणजे जे धार्मिक लोकं आहेत, जे ह्या सगळ्यांवरती गोष्टींवरती विश्वास आहे त्यांनी नक्कीच करावी ही विधी. आणि मी शेवटला काही कॉन्टॅक्ट म्हणा किंवा काय असेल तर मी ते नक्की शेअर करेन. पण बघा प्रत्येकाला जसं पटते तसं आणि प्रत्येकाला काय अनुभव येतो तसा, आम्हाला चांगला अनुभव आहे. तर आजचा आपला विधी झाला, आता आम्ही जेवायला जाणार आहोत. जेवायला पण थोडेसे पत्ते आहेत, मी तिकडे गेल्यावर सांगेन तुम्हाला की काय पत्ते आहेत काय. बाकीचा दिवस मला वाटतं लोळूनच काढावा लागेल, दुसरं काय आहे नाही. तर भेटू पुढे, म्हणजे ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही. आता जाऊया, थोडंसं फ्रेश होऊया आणि जेवायला जाऊया. मंडळी आपण आता जेवायला निघालो आहे. आजचं जेवण हे विदाऊट कांदा लसूणचं असेल, उद्याचं पण माहीत नाही, पण आजचं तरी असेल. आणि आम्हाला पण 3 दिवस आहे आणि आम्हाला पण ते फॉलो करायचं आहे.
3 दिवस परवा पण.
हां परवा पण बघा आता जेवण कसं असेल.
अभिषेक वगैरे बरं असतं.
म्हणजे जेवण आलं आपलं. आता याच्यात अजून तर काय वाटत नाही ॲड होईल असं. मम्मीने पहिला तुकडा मोडलाय आणि मम्मी पहिला तुकडा खाणार आहे. काय ना बाकी काय असेल बघूया. म्हणजे आपलं जेवण झालेलं आहे, आपण आता रूमवर चाललो. जेवण खूप अप्रतिम होतं, दाखवलं जसं. आम्हाला थोडं टेन्शन आलं आहे की कांदा लसूण नाही कसं असेल काय, पण एक नंबर होता. आणि त्या लोकांनी एक कॉमन गोष्ट ठेवले की त्यांचं सगळं जेवण जे काय असेल ना ते सगळं विदाऊट कांदा लसूणच आहे. त्यामुळे तुम्ही काहीही खाऊ शकता, असं काही मॅटर करत नाही की हे नाही ते नाही, म्हणजे तुम्ही थालीच खाल्ली पाहिजे किंवा काय. दोन थाल्या ह्या जे भटजी असतात त्यांच्याकडून आपल्याला ऑलरेडी त्या ह्याच्यामध्ये त्या पॅकेजमध्ये आपल्याला दिलेलं असतं. मग आम्ही दोन वेगळ्या थाल्या घेतलेल्या, पण जेवण खूप छान होतं खूपच. आणि हा सीन बघू शकता किती सुंदर आहे, डोंगरच डोंगर आहे बाजूला. आता जायचं रूमवरती आणि आरामाचा विषय करायचा आहे.
जुन्या रूमवर दरवाजा लावाय ना.
तिकडे जा, तिकडे लांब टाकतो, तिकडे कोण गेला नाही गेला, सगळे इकडेच आहेत, सगळे इकडे.
अरे खाली पण दाखव मम्मी. अरे तिने आपला
काय दाखव ए भाई, तिकडे पकडलं रे बघा मोबाईल आणि गोप्रो सगळं एकदम.
पुढे नको पकडू.
हे गोड्या पाण्याचे असतात ना उपमासे, ते आहेत का? पण ऍक्च्युली पावली खायला यायला तर असतं झालं माहीत असतं.
तो कशी उड्या मारतो.
बस कर मी भरशील तो कॅमेरा, बस कर. ये
हे माझा काढला सर.
मी पण टाकले.
हा दादा इकडे.
मोठा तुकडा टाकला.
तुझ्या मागे टाक.
माझा टाक.
माझा
हे बघ कसे मारतात तिथे. ए तो बघ एकदम वेगळा मासा आहे तो बघ, तो बघ, तो बघ, एकच वेगळा, केवढा बघ मोठा आहे.
अरे तू काठी का ना आणली त्याची?
हा मोठा आहे. खाली खाली आहे, मोठा आहे रे.
काठी आहे आतमध्ये.
हे तो तू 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 पापलेट तू तू
काय केवढा आहे बघ.
अबे इथं खाली पण मोठा मासा बाबा आहे इथं.
अबो खाना बघा ना. अबो अबू थोडं मासा आहे बघ.
तो बघ केवढा आहे बघ. हे बघ, अजून आले रे ते.
तू काठी का ना आणलीस पण?
हे पिवळा आहे तो.
हवा हवा हवा, अजून एक आला, हवा हवा.
हा बघ. खाल्ला खाल्ला. लोक मासे काढत नाही ना.
हे जे वेगळे मासे आहेत ना, ते टाकलेले मासे आहेत.
हा, कलरवाले ना.
हा.
आणि हे पण
हे कुठे स्टिक?
आहे रूमवर आहे.
ती घरी ठेवलीस?
अरे पाळी असतात ना ते.
मंडळी, हम्मा बघा, हम्मा हम्मा, इथे हम्मा भरपूर आहे. आता आम्ही रूमवर आलो आहे, पोचलो आहे. हे इकडच्या आजूबाजूचे रूम्स आहेत. आमचा रूम ह्या बिल्डिंगमध्ये.
हो, रात्री रात्री फोन
आता शांती आहे इथे, एकदम फुल सन्नाटा.
उठला तो.
आता आराम करूया. आणि इकडे बघा, फोनाफोनीचा विषय, फोनाफोनी अपडेट अपडेट देते काही लोकांना. आला मंडळी, रात्रीचं जेवण झालं आणि आता फोटो सेशन चाललंय.
सरक सरक, चल.
आला का? चल, झाला, चल. तिथे उभे राहते.
चल झाला.
आपलं रात्रीचं जेवण बिवण सगळं झालं. इथे थोडंसं तलावाच्या ठिकाणी आम्ही उभे होतो. आणि आता मध्ये संध्याकाळी काय नाही, झोपच काढत होतो. काय विषय असं काय कुठे गेलो पण नाही, जाऊ शकत नाही, कारण की एक दिवसाचं सुतक असतं ना, त्यामुळे कुठल्या मंदिरा ठिकाणी नाही जाऊ शकत. तर आता जायचं, आता पण झोपायचं आहे रूमवर. थोडासा काही टाइमपास केला तर, नाही तर डायरेक्ट झोपू, कारण सकाळी उद्या 8 वाजेच्या आधी सगळं तयार होऊन निघायचं आहे. बघूया कसं आहे.